तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण मागचा ब्लॉग बघितला असेल तर तुम्हाला कळलं असेल की आपली पालखी जोगेश्वरी मंदिरापासून ते पोलीस स्टेशनपर्यंत गेली होती. आणि तिथला ब्लॉग आपला पहिल्यांदा बघितला नसेल तर तो जाऊन आधी बघा. आता आपल्या आपल्या गावात पालखी आलेली खडकाळीत. आता आपण जाऊया वरती गावात. पालखी आला हायवे हायवे रोडवर ना, रामनगरवर ना आपल्या गावात येते पालखी. शांतीनगरला जाते, तिथनं
कहना क्या चाहते हो?
आपल्या गावात येते. आता ते पालखी येईल गावात. आता आपला ब्लॉग असणार आहे फुल वन साईड राडा. आता आपण पुढे ब्लॉगमध्ये कंटिन्यू करा. तर मित्रांनो, आता बघू शकता आमच्या गावातलेच म्हणजे आमच्या खालच्या इथला वाघ सिद्धेश तेलंगे रांगोळी काढताना. हा बघा, हा बघा, काढलाय ह्यांनी आणि क्रेडिट घेतोय हा. काढलाय मिनी पण क्रेडिट घेतो हा. बघा आमचे
काढलाय मिनी पण.
आमचे खालच्याले बघू शकता. हा बघा, खालच्याले आमचे वन साइड सजले आई जोगेश्वरीच्या पालखीसाठी.
क्या आपके टूथपेस्ट में नमक है?
तर मित्रांनो, आता आपली पालखी जो आपल्या खडकाळीमध्ये एंटर होणार आहे. तुम्हाला दाखवतो पुढे ब्लॉग मध्ये कंटिन्यू करा. खडकाळीत पालखी आले मित्रांनो. खडक आता राडा बघा. आता वाजले किती? पाच बारा.
कौन है ये लोग?
पाच बारा झाले. आता किती तास आम्ही पालखी नाचवते तुम्ही फक्त बघा. जेव्हा पालखी जेव्हा नागो देवळात पोहोचेल तेव्हा तुम्हाला दाखवतो किती वाज किती वाजेपर्यंत आम्ही का पालखी नाचवली. आता वाजले पाच बारा.
फायनली मित्रांनो, आई जोगेश्वरी आपल्या आळीमध्ये आलेली आहे आपल्याला आशीर्वाद देण्याकरता. अखेर तीन दिवसाचा वाट बघितल्यानंतर आई आपल्याला दर्शन देण्या देण्याकरता आपल्या दरवाजात येणार आहे. आपण नेहमी दरवाजा देवीच्या देवळात जातो पाया पडायला, पण आज वर्षातनं एकदा देवी आपल्या दरवाजात येते आपल्या आपल्याला आशीर्वाद देण्याकरता. देवीचा आशीर्वाद देण्याची आतुरतेने वाट बघत मग लागलो गेलो नाचायला जरासा. नाचल्यानंतर आपल्या गावातील काही मंडळी आहेत, त्यांच्या अंगात देवी वा निवास करते, तर ते त्यांच्या अंगात आली देवी. मग ते तुम्हाला दाखवतो व्लॉगमध्ये की त्यांच्या अंगात देवी आली. नंतर मग आपण बघितलं की त्यांच्या अंगात असा वारं खेळतं देवीचं, ते वारं खेळत होते. देवीचं वारं खेळल्यानंतर हा मी तुम्हाला पुढे ब्लॉगमध्ये कंटिन्यू करतो. जास्त काही माहिती न देता तुम्ही बघाच व्हिडिओमध्ये की ते नक्की काय असतं, कसं असतं.
हे सगळं बघितल्यानंतर बोललो तर जाऊया जरासं नाचायला. आणि नाचायला गेलो तर बघतोय तर काय, आमच्या गावातला पंडितदा त्यांनी केली होती नाचायला जोरात सुरुवात. बघा हा कसला नाचतोय, म्हणजे आज वाटतंय काय ते लग्न झालं, एकदम तरुण वयत वयत वयातलाच तरुण नवतरुण वाटतोय आमचा पंडितदा. त्याच्या स्टेप्स बघा तुम्ही, एकदम एखाद्या तरुणाला देखील लाजवेल अशा स्टेप्स आहेत त्याच्या. खूप वेळ पालखी नाचल्यानंतर म्हणजे पालखीला खाली रोडवर नाचल्यानंतर आला होता कंटाळा. मग मित्रांनी घेतलं मला खांद्यावर आणि मारली मग जराशी शायनिंग. बघू शकता नाचता येणं अंगणवाकडं शायनिंग तर बघा माझी एकदम दिलरुबा बच्ची के दिल में वडापाव वाटतो एकदम. पुढे व्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू करा. तुम्हाला मी स्टार्टिंगलाच बोललेलो की आता पाच वाजलेत, पाच बारा झालेत आणि आमच्या गावात पालखी आली. आता आम्ही गावातनं पालखी किती वाजता सोडतोय ते तुम्ही बघाच. लास्ट लास्टला व्हिडिओ तुम्हाला दिसेल की आम्ही किती वाजता पालखी सोडली. रेकॉर्ड ब्रेक झाले, रेकॉर्ड ब्रेक. दहा तासावर पालखी नाचवली आम्ही. दहा तास कसे गेले हे तुम्ही बघतायच व्हिडिओमध्ये की आमची पोरं काय ऐकत नाही. वन साईड धुरला पडलाय, वन साईड. डी जे असता तर मला तर वाटतं ठोकलेच निघले असे रस्त्याचे, पण बँजो असून सुद्धा पोरं काय ऐकत नाही. पोरांनी लावला जोर, वन साईड नाचायला केली सुरुवात. अखेर रात्र झाली तरी पण. आणि पोरं कमी पडतील तितक्यात आमच्या पोरीने, गावातल्या पोरीने देखील लावला जोर आणि नाचायला केली सुरुवात. हा बघा डॉल्फिन लावला डोक्यावर, डॉल्फिन डोक्यावर लावून नाचतोय. नाद पाहिजे हो, नाद, नादाशिवाय काय नाही हो. आणि आमच्या पोरीने देखील काय नाच सोडला होता, कसल्या नाचत होत्या सगळ्याच, म्हणजे अतिशय सगळ्यांनाच होतं बघा. आई देवी जोगेश्वरी आपल्या भक्तांना आशीर्वाद देण्याकरता आली, हा आनंद सगळ्यांनाच मा-, मावत नव्हता. त्यामुळे प्रत्येकजण आपापल्या खुशीत आनंदात नाचत होता, मुलगा असो किंवा मुलगी.
तेवढ्यात बघतोय तो काय धुरला कुठून येतोय, तर एकाने आपल्या दरवाजात लावला, दारात पालखी आल्यामुळे लावला होता स्मोक बॉम्ब टाईप असतो एक फटाका, तो लावला होता त्याने, सगळा धुरला धुरला झालता. ते धुरल्यातून देखील मी तुम्हाला आई जोगेश्वरीचं दर्शन करून देतो. जर ब्लॉग बघत असाल तर नक्कीच पाया पडून घ्या. तुम्हाला जमलं नसेल यायला आमच्या गावात पालखी बघायला तर ब्लॉग बघत असाल तर इथनंच पाया पडा. आणि नंतर मग पाया पडल्यानंतर बघा की जेव्हा आमच्या गावातली जेव्हा पालखी पुलावर पोचली त्यानंतर आमच्या गावातले मंडळींनी घेतला बँजो हातात, कारण का ज्यांना बँजो दिली ते ते झाले जरा दमले. मग द ते दमलेत म्हणून काय बँजो थांबणार असं थोडी आहे का? नाद पाहिजे आमचा. मग आमच्या गावातल्या पोरांनी घेतला बँजो हातात आणि लागले वाजवायला, आणि त्यांच्यावर त्या बँजोवर देखील आमच्या मंडळी लागली नाचायला. गावात पालखी होऊन झाले होते चार पाच तास ऑलरेडी होऊन गेले होते. आमची पालखी पुढे सरकत नव्हती, हळूहळू हळूहळू चाललं होतं सगळं. अंधार देखील पडला होता, तरी पण एनर्जी काही कमी होण्याचं नाव
Two hours later.
नव्हतं घेत, एनर्जी कमी होत नव्हती. आणि काही तासानंतर आमच्या दरवाजात पोचली पालखी. आई माऊली आमच्या दरवाजात दर्शन देण्याकरता. मग घरच्यांनी सगळ्यांनी घेतलं दर्शन, मी सुद्धा घेतले दर्शन. आई माऊलीचा आशीर्वाद घेतला की आपले असंच यूट्यूब चॅनलला प्रगती दे आई, आई माऊली, आणि सगळ्यांना सुखी ठेव. ते केल्यानंतर मागे कसे तीन दिवस देवीचे संपले पालखीचे समजले देखील नाही आपल्याला. आणि अखेर तो दिवस आणि ती वेळ आली आहे की आता काहीच एक तासानंतर आपली पालखी देवळात जाईल आणि पालखी आपली जोगेश्वरी मातेची जास्त तीन वर तीन दिवस ती संपेल. हे बघा मित्रांनो, आमच्या गावातील काही मंडळींच्या अंगात आई जोगेश्वरीचा निवास असतो, जो दर पालखीला आपल्याला दिसतो. आता काही काही दोघं तिघं जणांच्या अंगात आई जोगेश्वरी येते, त्यामुळे ते धावत गेले पालखीची मंदिराजवळ पोचते तेव्हा ते जातात धावत मंदिराच्या आतमध्ये आईला भेटण्याकरता. आणि सगळं बघितल्यानंतर बोललो आता उरलेत पाच दहा मिनिटेच तर नाचून घेऊया. मग मनसोक्त नाचलो. नाचता सहा बघा माझा मित्र जसं काय किती पियाला आहे हा नाही हो या साईडचा तो बघा नाचतो हातवारे करून, ऋषिकेश मस्कर. नाही तर बोला आमचा मंदार मांडवकर, तो नाही पियाला आहे, हा ऋषिकेश मस्कर वाटतंय पियाला आहे.
कसला नाचतोय बघा, वन साईड वन साईड घुमवलंय त्याने. हे सगळं केल्यानंतर आपण गेलो मंदिरात, कारण का आता बा मंदिरात जाणार तुम्हाला फुटेज दाखवायचे व्लॉग कंटिन्यू करण्याकरता. आणि आता बघू शकता आपण की सगळे जे ज्यांच्या अंगात देवी येते ते गाभाऱ्यात आले.
मित्रांनो, पालखी आपली आता ते मंदिरात आले गाभाऱ्यात. नऊ तास ना गाजवले आम्ही.
मित्रांनो बघू शकता आता आपण आई जोगेश्वरीच्या जे भक्त आहेत त्यांच्या अंगात आई जोगेश्वरीच्या रूपाने वारं खेळते, ती काही भक्तांच्या अंगात येते, ठराविक भक्तांच्या. तर ठराविक भक्तांच्या अंगात आल्यानंतर आई जोगेश्वरीचे जे मुखवटे ते पालखीत तीन दिवस ते मुखवटे परत गाभाऱ्यात आणण्यात आले. त्यानंतर आई जोगेश्वरीची आरती देखील झाली. आरती झाल्यानंतर आई जोगेश्वरी अंगात येऊन भक्ताच्या अंगात न सांगत होती की आम भक्तांचं काय कुठली कुठे चूक झाली, कुठे नाही झाली. कारण का यावेळेस जरा जास्त उशीर झाला होता आम्हाला पालखी, कारण का चौथा दिवस लागला होता पालखीचा, त्यामुळे उशीर झाला होता. त्यामुळे देवी देवीच्या अंगाची देखील आग झाली होती. असं देवी अंगात म्हणजे भक्ताच्या अंगात आली होती, ती सांगणं सांगत होती की बाबा यावेळेस खूप उशीर झाला पालखी यायला. त्यानंतर असं सगळं प्रत्येकाच्या जे ज्यांच्या ज्यांच्या अंगात देवी आली त्यांनी प्रत्येकाने देवीला देवीचं दर्शन घेतलं, देवीच्या पाया पडले.
तर मित्रांनो, आपला आजचा ब्लॉग पण समाप्त होतो आणि आपली पालखी पण समाप्त होते. आता आता पाच वाजता आमच्या गावामध्ये आलती खडकाळीमध्ये, तोच आपला आजचा ब्लॉग आहे. आणि आम्ही नाद केलाय हो नाद. किती तास आता किती वाजले? दोन ना किती?
ग्रामस्थ मंडळ अंगाराई, ग्रामस्थ मंडळ अंगाराई यांनी सुद्धा आपला मानाचा नारळ या ठिकाणी घेऊन जायचा आहे.
नऊ दहा दहा तास पालखी नाचवलं. किती? दहा तास. उद्या नागोठण्याकरात नाद करा पण खडकाळीकरांचा ना. आणि सगळ्यांना आईने आशीर्वाद दिलेला आहे, प्रत्येक आळीला आशीर्वाद वगैरे देऊन पालखी संपलेली आहे.
ग्रामस्थ मंडळ अंगाराई, ग्रामस्थ मंडळ कुंभाराई,
आपण दोन वाजता आता पालखी संपली आमच्या गावात पाच वाजता, दोन वाजता संपली. आता पुढे ब्लॉग बघितला असेल, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.
ग्रामस्थ मंडळ कुंभाराई या ठिकाणी कोण उपस्थित असेल तर आपला मानाचा नारळ.
Bye bye.